कर्मचारी अधिकारी आहेत, त्यांच्यावर हल्ले चालले आहेत, त्यांना पोलीस प्रशासन मदत करत नाही असं त्यांच्या आपण याच्याकडे
आज आज माझा विभागीय दौरा होत असताना ही बाब लक्षात आलेली आहे आणि SPंच्या सोबत देखील मी चर्चा केलेली आहे. खास करून वाळू माफियांच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स हे स्वीकारलं जाईल. कोणाही राजकीय पक्षाचा वारदस्त असला तरीसुद्धा अशा पद्धतीचे हल्ले हे सहन केले जाणार नाहीत. किंबहुना आज जे काही वाळू माफियांचा हौदोस महाराष्ट्रामध्ये होतोय तो कमी होण्यासाठीच नवीन वाळूचं धोरण हे देखील महाराष्ट्रामध्ये लवकरच लागू होईल. आमचे मंत्री महोदय बावनकुळे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ह्या दोघांसोबत ती चर्चा देखील झालेली आहे. नवीन धोरण जे आहे ते पब्लिक डोमेनवरती देखील आपण हरकतीकरता टाकलेलं आहे. येत्या काही दिवसातच त्याच्यावरती निर्णय होईल आणि ज्यावेळेस हे नवीन धोरण लागू होईल त्यावेळेस आपोआपच हे जे काही वाळू माफियांचे प्रकार आहेत ते आपोआप थांबतील.
महसूल कर्मचाऱ्यांकडून शस्त्र देण्याची मागणी होती आहे.
मला वाटतं आपलं महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन हे सक्षम आहे. जे काही निर्देश द्यायचे होते ते निर्देश मी आज दिलेले आहेत आणि वाळू माफियांच्या बाबतीमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे झिरो टॉलरन्स पॉलिसी राबवली जाईल. त्यामुळे नक्कीच प्रोटेक्शन देण्याची वेळ येणार नाही.
साहेब, परंतु असा त्याला जोडून त्यांनी केलं.
नाही, ते काही वैयक्तिक केसच्या बाबतीमध्ये मला बोलता येणार नाही, ती माहिती माझ्याकडे नाही. परंतु मी पुन्हा एकदा तेच सांगेन, जे काही वाळू माफियांच्या बाबतीमधले गैरप्रकार जे घडत आहेत त्या बाबतीमध्ये कडक कारवाईचे निर्देश आज मी दिलेले आहेत.
जालन्यात.